कोल्हापूर जिल्ह्यातल्या बरेच वर्ष तुकडेबंदीसाठी आणि तुकडेबंदीच्या नोंदी होत नसल्यामुळं जे काही हवालदिल असणारे सर्व नागरिक होते त्या सगळ्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचे काही निर्णय घेतले. विशेषतः महाराष्ट्राचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी परवाच जो काही निर्णय घेतला की ज्या निर्णयाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या तुकडेबंदी कायद्याबद्दल जी संदिग्धता होती त्याच्यामध्ये स्पष्ट अशा पद्धतीचा जी आर काढला. या जी आरच्या माध्यमातून जे काही पाच गुंठे दहा गुंठेच्या वरती म्हणजे वीस गुंठेच्या वरतीच आपण खरेदी करायला पाहिजे अशा पद्धतीचा पूर्वीचा जी आर होता तो रद्द करून जे तुकडेबंदीखाली एक गुंठे दोन गुंठेसुद्धा जर जमीन घेतली असेल तर तीसुद्धा नोंदणी करणं, रजिस्ट्रेशन करणं आणि त्याची नोंद घालणं ह्या सगळ्या गोष्टी की ज्या अतिशय शेतकऱ्यांच्यासाठी नागरिकांच्यासाठी महत्त्वाच्या होत्या या सगळ्याबद्दलचा निर्णय त्यांनी घेतला होता. याची प्रत्यक्ष अंमलबजावणी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा तेवढ्याच तत्परतेनं व्हायला पाहिजे म्हणून कॅबिनेटला निर्णय घेतल्यानंतर आज पहिल्यांदाच इथं आपण बैठक घेतली. या बैठकीमध्ये दोन महत्त्वाचे निर्णय कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांच्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. सगळ्यात पहिला म्हणजे तुकडेबंदीचा जो काही कायदा आहे त्या तुकडेबंदीच्या कायद्यामध्ये शिथिलता आल्यामुळं सगळ्या नागरिकांना आता आपला दस्त जो आहे तो दस्त नोंदणी करून तलाठ्यांच्याकडे नोंदणी करता येणार आहे..